अरे ताई दाजी गेली नाहीत वाटते. अरे काय रे ताई, नाही गेले अजून?
नाही रे, नाही गेले आज. लय लय काम आहे रे, ब्लाऊज लय शिवायचे.
का बरं? अरे साडे दहा वाजायले तर.
हा ना, बघ ना एवढे ब्लाऊज आहेत शिवायचे, एवढे शिवले तर.
वा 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 वा, दाजीला पण कामाला लावलंय का?
हा मग दाजीला आहे बघ, एवढ्या साड्या करून घेतल्या दाजीकडून पिको फॉल.
वा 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 वा, दाजीला कामाला झाले.
हम्म, दाजी लय कामाची आहे.
तुम्हाला तीन हजार रुपये आले म्हण, मग काय काम करायची गरज आहे?
हो आले ना. तीन हजार काय व्हायला बाप्पा, मला भाडं चार हजार रुपये.
मुख्यमंत्र्याची मुख्यमंत्र्याची लाडकी बहीण
मग दिले ना, दिले ना
मग
अंदाजीला काहीच नाही.
तुम्हाला आहे ना,
दाजीला बहीण दिली की, दाजीला काय नाही.
तुम्हाला बहीण आहे ना, अजून काय पाहिजे?
हो.
बा- बहीण म्हणले कशी हसायली गालातले गालात.
आज लय उशीर झाला, आज गेलेच नाही घरी, जायचंय आता.
हा ना.
हम्म, बघ एवढे ब्लाऊज शिवलेत.
बाबा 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 हे आता हे साफसफाई केल्याशिवाय दाजीला जाऊ देऊ ना घरी.
बघ पसारा. हा सगळ्या साड्या.
सगळं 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 हे करायचं,
हं, बारा इथंच वाजवायची.
त्याला काय नाही होत. बारा वाजले तर वाजले.
हो हो, दाजीकडून सगळं काम करून घ्यायचं.
वा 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 वा,
लय कंटाळा आला आता.
नाराज दिसायले दाजी, लय काम लावलं काय?
दाजीला पैसे नाही आले ना, मला पैसे आले ना.
हा
हा. हा का?
तीन हजार रुपये भेटले माझ्या बायकोला,
हा का?
तुम्हाला थोडी भेटले
माझ्या बायकोला भेटले.
होय?
बायको बायको मग मग माझ्या भावानं पाठवले.
जायचं तिकडं.
अ?
शिंदे साहेबांना पाठवले तर पैसे.
आ, काय राखी बांधायच्या पहिलंच, राखी नाही बांधली अजून, राखी बांधायला जा, जाय जावं लागते.
मग तुम्हाला कोणता भाऊ आहे आता काय माहित.
आम्हाला काय असं भाऊ.
जमते राव तू घड्या करायचं बी शिकवलं वाटते यायला.
हम्म, सगळं शिकवलं यायला.
हे सगळं साफ केल्याशिवाय जाऊ देऊ नका आता. हे सगळं सगळं ह्याच्यात भरायला लाव.
हा.
आ
घाम तर लय यायला लागला.
बरं चालते मग, जात ना का तुम्ही लवकर? का इथंच मुक्काम आहे?
हा चाललो ना आता, निघालो ना.
हा ना.
चाललो बाबा.